Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
धिक्कार असो.
खाजगीकरण करणाऱ्या प्रशासनाचा कामगार एकजुटीचा हम एक है.
धिक्कार असो. विजय असो. सर्व संघटना कृती समितीचा, सर्व संघटना कृती समितीचा. हम सब एक, हम सब एक.
अरे हमारी युनियन हमारी युनियन
हमारी ताकद, हमारी ताकद.
क्षेत्रातील सर्व संघटना कृती समितीच्या वतीनं 9 जुलै 2025 म्हणजे आज देशव्यापी आणि राज्यव्यापी संप करण्यात आलेला आहे. आणि हा संप आपण का करतोय हे आपण पाठीमाग शासनाला नोटीस देऊन किंवा वृत्तपत्रातून बातमी आम्ही प्रसारित केली होती. त्यामध्ये पाठीमागील जानेवारी 2023 रोजी एक आम्ही असा संप केला होता सर्व कृती संघटनेच्या वतीनं. त्यावेळी तत्कालीन ऊर्जा मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कोणत्याही शासकीय कंपनीचं खाजगीकरण होणार नाही असे एक आम्हाला आश्वासन दिलं, परंतु किंवा त्या कंपन्यांना आर्थिक भर देऊ किंवा आर्थिक बळकटी देऊ असे एक आश्वासन केलं. परंतु आज आमच्या असं लक्षात येत आहे की आश्वासन कुठलंही त्यांनी दिलं, परंतु ते काही ठोस पाळलं नाही. आज आणखीन ते आमची महावितरण कंपनी, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांचं खाजगीकरण करण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे. याला विरोध म्हणून आज आम्ही सर्व संघटना एक दिवसाचा संप करत आहोत. त्याचबरोबर समांतर वीज परवाना द्यायचा हा एक नेमका वेगळा उद्देश या शासनाचा चालू आहे. अदानी इलेक्ट्रिकलला हा समांतर परवाना द्यायचा. समांतर परवाना म्हणजे काय, तर लाईन्स, पोल या सगळ्या महावितरण कंपनीच्या आणि त्यानं फक्त मार्केटमध्ये येऊन वीज शेतकऱ्यांना जादा दरानं विकायची असा एक घाट घातलेला आहे. त्यासाठी एक आमचा विरोध आहे. त्यानंतर आमची पुढील मागणी आहे की पेन्शन आणि शासकीय कंपनी असून आमचे कामगार आणि अभियंते यांना पेन्शनचा कोणताही लाभ होत नाही, त्यासाठी देखील आज हा संप आहे. आणि कंत्राटी कामगार यांना कायम घ्यावं, सरळ सेवा भरतीमध्ये कायम घ्यावं, ही एक आमची उच्च मागणी आहे. त्याचबरोबर 2019 नंतर स्थापन झालेली सबस्टेशन 329 सबस्टेशन आहेत, ती देखील खाजगी माणसाला द्यायची किंवा ठराविक एखाद्या एजन्सीला चालवा द्यायची असा एक त्यांचं शासनाचं धोरण आहे, त्याला एक आमचा विरोध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जनतेला आणि आपल्या सर्वांना मी मीडियाला देखील सांगू इच्छितो की आमचा जो आजचा संप आहे तो आमचा कोणत्याही आर्थिक मागणीसाठी नाही आहे.
कारण ही आमची कंपनी आहे ती शेतकरी, मोज मजूर, कामगार, अभियंते यांची ही कंपनी आहे आणि ही जी कंपनी अशीच आम्ही अदानीला किंवा एखाद्या प्रायव्हेट एजन्सीला अशी जाऊ देणार नाही. त्यासाठी आमचा हा संघर्ष कायम राहील, आमचा यासाठी विरोध राहील. आणि या मार्फत उपस्थित सर्व SC संघटना आहे, आमची महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटक संघटना यामध्ये आहे, वर्कर्स फेडरेशन आहे, मागासवर्गीय असोसिएशन आहे. या प्रमुख संघटनेच्या वतीनं आम्ही संप यशस्वी करत आहोत. आणि या संपामध्ये उपस्थित असणारे सर्व माझे इथं कर्मचारी, अधिकारी, बांधव आहेत, त्यांचा देखील मी आदर करतो की त्यांनी एक एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संपाला पाठिंबा दिला. आणि जर आमच्या संपाच्या काळात जर काही वीज सेवा विस्कळीत होत असेल त्यासाठी आम्ही जनतेची देखील माफी मागतो की थोड्याफार प्रमाणात सेवा विस्कळीत होणार आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. परंतु आज जर आम्ही लढलो तरच ही आपली कंपनी आपल्या ताब्यात राहील, अन्यथा ही खाजगी मालकाच्या घशात जाईल. त्यामुळे आम्ही सर्वजण संप करत आहोत. शेतकऱ्यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे या संपाला. एवढं बोलून माझे छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंटक.
आज हा जो आपला देशव्यापी संप आहे यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक 6 संघटनेचा मिळून कृती समिती जी आपली स्थापन केलेली आहे, त्या कृती समितीतर्फे आपण ह्या देशव्यापी संपामध्ये आपण सामील होत आहोत. जवळपास महावितरण, महानिर्मिती, महापारेषण या तिन्ही कंपनीच्या मिळून साधारणतः आपले 86,000 ते 90,000 कर्मचारी या संपामध्ये आज सामील झालेले आहेत. हा एक आपला एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे, परंतु हा लाक्षणिक संप हा केवळ आपल्या संघटना किंवा आपल्या कंपनीकडे कुठल्या आर्थिक मागणीसाठी नसून केवळ आणि केवळ आपल्या देशहितासाठी व राज्यहितासाठी असणाऱ्या मागण्यासाठीच आहे. जवळपास 90,000 हे कर्मचारी आणि देशामधले 27 लाख कर्मचारी या आजच्या देशव्यापी या संपामध्ये सामील होणार आहेत. तरी एक मेन 10 मागण्यापैकी एक आपली खाजगीकरणाविरोधात एक जी मागणी आहे त्या मागणीसाठी आपण हा संप लाक्षणिक संप करत आहोत. तरी सर्वांनी या संपामध्ये सामील झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा ग्राहकाला त्रास देण्याच्या उद्देशाने हा संप आपला नाही आहे. तरी सर्व संघटना आणि आणखी राहिलेल्या या कृती समिती व्यतिरिक्त असणाऱ्या संघटना सुद्धा भविष्यात या कृती समितीमध्ये सामील होतील. व आज या ठिकाणी 6 संघटनेचे आपले पदाधिकारी आणि इतर आपले सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल त्यांना सर्वांना मी या आपल्या द्वारसभेवर मी शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज हा संप एक दिवसाचा 9 जुलै 2025 रोजीचा एक लाक्षणिक संप आहे. केंद्र शासन, राज्य शासन या ठिकाणी त्यांना जागा करण्याची ही वेळ आलेली आहे की कर्मचाऱ्यांची पेन्शन असेल, कर्मचाऱ्यांसाठी भरती प्रक्रिया या ठिकाणी केलेली नाही, बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनाही या ठिकाणी वेतन कमी दिलं जात आहे. आणि ही जी कंपनी आहे शासनाची, जी प्रायोगिक तत्वावर एखाद्या बलाढ्य उद्योगपतीला देणे व त्यामुळे जो शेतकरी असेल, सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना जो त्रास होणार आहे हा भयानक आहे. ह्यासाठी हा संप आहे, जो की वीज दर वाढ होणार आहे, तसेच भरती होणार नाही, म्हणजे जे जे अभ्यास करणारे आहेत, आता जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा संप आहे. आणि बरोबर थांबतो. धन्यवाद.
आजची ही संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आजचा हा जो लढा उभा केलेला आहे, हा लढा खऱ्या अर्थानं ही सार्वजनिक लोकांचं हित लक्षात ठेवून जी वीज निर्मिती कंपनी उभा केलेली आहे ही टिकावी आणि ह्याचा संपूर्णच शेतकरी व सर्वसामान्य माणसांना फायदा व्हावा आहे. फक्त आणि फक्त ह्यासाठीच हा आमचा लढा आहे. तर ह्या लढ्यात सर्वजण आम्ही खऱ्या अर्थानं सर्व ताकदीनिशी उतरलोय आणि हा लढा आम्ही यशस्वी करून जिंकून दाखवू, एवढंच ह्या निमित्तानं मी सांगतो.